इथे जबाबदार असलेल्या लोकांसाठी आमच्या घोषणा आहेत. लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
निर्भय मनाने निर्भय मनाने निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे मिळवणार मी.
जगणार मी. जगणार मी. जगणार मी.
स्वातंत्र्य माझे स्वातंत्र्य माझे या घोषणा म्हणजे या लोकशाही देशामध्ये जनता मालक आहे हे सांगण्यासाठी या घोषणा आहेत आणि आम्ही खऱ्या अर्थाने मालक आहोत.
मिळवणार मी. मिळवणार मी.
कोणी म्हणतं म्हणून नाही, बाबासाहेबांनी घटनेत नमूद केलं आहे की जनता मालक आहे. इथलं प्रशासन आणि शासन मालक नाही. तुम्ही सेवेसाठी आहेत, सेवा करायची.
झालीच पाहिजे.
पोल शिफ्टिंग पोल शिफ्टिंग
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आणि हा बघा, हा रोडही दाखवून द्या त्या घोषणेसोबतच, कारण हे असं म्हणावं लागलं आम्हाला. हे बघा, इथून अजून गाड्या गेल्या. रामलाल भाऊ, काय म्हणाल तुम्ही यावर? ही लोक तुम्हाला भेटली, तुम्हाला म्हटली, काय झालं यांचं?
सर, हा विषय असा आहे, आता आपण चाळीसगाव शहरातल्या अतिशय महाराष्ट्रात नामांकित हिंदू मुस्लिम ऐक्यतेचं प्रतीक असलेल्या बामोशी बाबा दर्ग्याच्या प्रवेशद्वाराजवळ आहेत. हा रस्ता बघा, हा रस्ता रांजणगाव दर्जापासून तर साधारणतः हा पाटणादेवीपर्यंत हा जोडणारा रस्ता आहे, जे ख्यातनाम असं कुलदैवत पाटणादेवीचं भास्कराचार्यांची गणिती नगरी.
पाटणादेवी, भास्कराचार्यांची गणित नगरी.
आणि ह्या रस्त्याला, या पर्यटन स्थळाला हा जोडणारा हा महत्त्वपूर्ण रस्ता आहे. आणि जेव्हा काल इथल्या रहिवाशांनी किंवा नागरिकांनी मला सांगितलं की रामलाल भाऊ, की तुम्ही जे सामाजिक कार्य करत असताना, तुषार निकम सर असतील, तुम्ही असतील, आम्ही पाहत असतो की तुम्ही एक चांगलं काम करत असताना आमचीही कुठेतरी एक छोटीशी खंत आहे की या बऱ्याच दिवसापासून हा रस्ता जवळजवळ 2 वर्षापूर्वीपासून हा कॉन्क्रीट रस्ता झालेला आहे. मात्र हा रस्ता जेव्हा करण्यात आला त्या दरम्यान यांनी जे इलेक्ट्रिक वीज वितरण कंपनीचे जे मध्यभागी रस्त्याला जे पोल टाकलेले आहेत, हे पोल शिफ्टिंग न करता, हा बघा हा पोल, हे पोल शिफ्टिंग न करता डायरेक्टली या रस्त्यावर काम सुरू करून दिलेलं आहे. मला असं वाटतं हे काम नियमबाह्य आहे. हे नियमबाह्य नसेलच. जर तुम्हाला नाही, काम नियमबाह्य, पण पोल इलेक्ट्रिक पोल जे हे काढणं, हे काढले नाही, हे नियमबाह्य बाब आहे.
नाही, नियमबाह्य आहेच. हा, नियमात नसेलच. पोल
कारण जर रस्ता करायचा होता तर सुरुवातीला वितरण कंपनीकडून रीतसर त्यांचे पोल शिफ्टिंग करणं हे क्रमप्राप्त होतं.
अगदी बरोबर.
याच्यासाठी जे चार्जेस असतील नसतील ते प्रशासकीय किंवा प्रशासनाने बघायची होती. आता मी जेव्हा दोन विभागांशी चर्चा केली, याच्यात जेव्हा PWD सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणतं की सदर रस्ता आम्ही केला, मात्र हा हँडओव्हर आता नगरपालिकेला होतो का कुठे होतं हे आपल्याला माहित नाही. मग ते म्हणे आम्ही नगरपालिकेला पत्र दिलं. मला सांगा, आता नगरपालिका म्हणते, नगरपालिकेला पत्र दिलं, नगरपालिका म्हणतं हा रस्ता आमच्या अखत्यारीत नाही.
नाही.
तिकडे आता PWD म्हणतं आणि वितरण कंपनी, महावितरण कंपनी अशी म्हणते की जोपर्यंत आम्हाला शिफ्टिंग चार्ज, आता विषय शिफ्टिंग चार्ज झाल्यानंतर आम्ही हे पोल इकडे काढू. म्हणजे हा तिघं प्रशासकीय बाबींचा विभागांचा गुंतागुंतीचा कारभार. आणि याच्यातून आता इथं काय झालेलं आहे, आता इथं पाटणादेवी जाणारी बस, ही बस सुद्धा इथून बंद झालेली आहे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका. 2 ते 3-4 वर्षापासून आता रहिवासी मला सांगा, हे पर्यटन क्षेत्र, इथं देशभरातून राज्यभरातून मोठे भाविक इथं येत असतात.
4 वर्षापासून.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या बामोशी बाबांचं दर्शनासाठी इथं सगळे येतात. आणि या दोन्ही पर्यटन क्षेत्राच्या आणि ठिकाणावर इथं बस नाही, साधे प्रवाशांचे सर्वात मोठे हाल होत आहेत. इथं छोटे मोठे जे रहिवासातले काही उद्योग.